पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर अगोदर तुम्ही ब्लाऊज बघा, ब्लाऊजची कटिंग कशी आली याच्या पुढं तर मी तुम्हाला नक्कीच दिलेली आहे. तर आपण ब्लाऊजची फिनिशिंग अगोदर बघून घ्या. का मी हा ब्लाऊज गोल गळ्यामध्ये मी लेसची लेस लावली, मण्यांची लेस, आणि हाताला पण थोडीशी डिझाईन केली. फिटिंग पहा एकदम व्यवस्थित आली, कुठेही चून वगैरे अजिबात पडलेली नाही. दोन्ही बाजू फिटिंग बघा आणि आपल्या बाहीला जॉईंट असून पण फिटिंग अजिबात कुठेही मागं पुढं झाले नाही. आणि दंडावर मी असं एक फूल लावले जे करून कस्टमरला पाहिजे नव्हतं आणि व्यवस्थित आले. आणि पाठीमागचा गळा सिंपल होता आणि त्याला याच्यानुसारच लेस लावलेली, त्या कलरनुसार जे काठ होते गोल्डन कलरमध्ये त्या गोल्डन कलरची आपण लेस लावली. त्याच पद्धतीने आपण लटकनला पण जरी मण्यांची लेस लावली असते तर अजून छान दिसले असते, पण कस्टमरला लवकर लागत होता आणि तेवढा माझ्याकडे पण टाईम नव्हता. तर मग मी पटापट ब्लाऊज उरकायचा केला आणि अशा पद्धतीने शेवट फायनल हा ब्लाऊज झाला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला ब्लाऊजची पूर्ण कटिंग याच्यामध्ये पाहायला भेटेल. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करा.